शहापूर तालुक्यातील आसनोली नदीचा पाडा येथील सेवक सावळाराम दिनकर या शेतकऱ्याच्या बेडे घराला आग लागल्याने 8 म्हशी जळून खाक झाल्या होत्या. सदर शेतकऱ्याला भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज दिनांक 15 डिसेंबर रोजी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन भेट दिली आणि तातडीची आर्थिक मदत केली. आसनोली येथील सेवक सावळाराम दिनकर या शेतकऱ्याच्या बेड्याघराला दिनांक 9 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास अचानक आग लागली आणि दूध देणाऱ्या 8 म्हशी मयत झाल्या. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले होते. शेतकऱ्याचा दुग्धाचा व्यवसाय बंद झाला. परिणामी उपासमारीची वेळ त्याच्यावर आली होती. या संपूर्ण घटनेची माहिती खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी घेऊन आज प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांनी शेतकऱ्यास 50,000ची आर्थिक मदत केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश विशे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विनायक सापळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.